शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
विटा पोलीस ठाणे हद्दीतील विशाल पाटील टोळी हद्दपार, अजून काही टोळ्या रडारवर. विटा पोलीस ठाणे हद्दीतील विशाल पाटील टोळी हद्दपार, अजून काही टोळ्या रडारवर. विटा पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार विशाल पाटील टोळीस संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली यांनी सांगली, सातारा, सोलापूर व कोल्हापूर या चार जिल्ह्यातून दोन वर्ष कालावधीकरता हद्दपार आदेश पारित केले. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्यांचं समूळ उच्चाटन व्हावं या पार्श्वभूमीवर सदरची हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यातील हद्दपार टोळी प्रमुख विशाल प्रशांत पाटील वय चोवीस वर्ष, राहणार शाहूनगर विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. अमरजीत अनिल क्षीरसागर वय बावीस वर्ष, राहणार पाटील वस्ती विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. अमृत राजेंद्र काळोखे वय चोवीस वर्ष, राहणार विवेकानंद नगर विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. शुभम महेश कोळी वय पंचवीस वर्ष, राहणार कदमवाडा विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. किसन राजेंद्र काळोखे वय तीस वर्ष, राहणार विवेकानंद नगर विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. विजय राजेंद्र काळोखे वय चोवीस वर्ष, राहणार विवेकानंद नगर विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. सागर देवेंद्र गायकवाड वय सत्तावीस वर्ष, राहणार विवेकानंद नगर विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली इत्यादींचा समावेश आहे. या टोळीविरुद्ध सन दोन हजार एकोणीस ते तेवीस यामध्ये बेकायदेशीर जमा जमवून खून, खुनाचा प्रयत्न करणं, बेकायदेशीर बिगर परवाना अग्निशस्त्र जवळ बाळगून दहशत माजवणं, गैरकायद्याची मंडळी जमवून इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणं, अपहरण करून इच्छापूर्वक दुखापत करणं, बांधकामास लागणाऱ्या साहित्यांची तसेच मोटरसायकल व इतर चोरी करणं असे गुन्हे दाखल आहेत. नमूद सामनेवाले हे कायदा न जुमानणारे आहेत. त्यामुळं या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये प्रभारी अधिकारी विटा पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. पोलीस अधीक्षक सांगली यांनी सदर प्रस्तावाचं अवलोकन करून चौकशी अधिकारी तथा उपविभागीय पोलीस अधिकारी विटा विभाग विटा यांच्याकडे चौकशी कामी पाठवला. त्यांचे चौकशी अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांचा व सद्यस्थिती स्थितीचा अहवाल, त्याच्यावरून प्रतिबंधक कारवाई तसेच त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी सलग सुनावणी घेऊन नैसर्गिक न्याय तत्वांचा व्यापक विचार करून सदर टोळीला महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन एकोणीसशे एक्कावन्नचं कलम पंचावन्न मधील तरतुदीनुसार सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर या चार जिल्ह्यातून दोन वर्ष कालावधीकरता तडीपारी आदेश पारित केला आहे. टोळीने गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर बारकाईने नजर ठेवून त्यांना नेस्तनाबूत करण्यासाठी कडक कायदेशीर कारवाई यापुढे करण्यात येणार आहे. सदर कारवाईमध्ये माननीय संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, माननीय रितू खोकर अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, शरद मेमाने पोलीस निरीक्षक विटा police Thane, police head constable Amol Aivale, Police head constable Amal Narale, police constable Deepak Gatte, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, तसेच police head constable Vilas Mohite, police constable Vaibhav Koli, Vita police Thane यांनी भाग घेतला. विशेष प्रतिनिधी राजू थोरात, तासगाव, सांगली.